अलमट्टी धरणातून पाणी विसर्ग वाढवला. अलमट्टी धरणातून खालील बाजूस जात असलेले पाणी सोडले जात आहे. वारणा, कृष्णा, पंचगंगा, दूधगंगा अशा महाराष्ट्रातून प्रवाहित होत असलेल्या नद्या खाली कर्नाटकात अलमट्टी धरणामध्ये मिळतात. धरण क्षेत्रात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे नदीपात्रात पाण्याची पातळी वाढत चालली आहे. यामुळे खाली कर्नाटकात त्याचा परिणाम होत आहे. Police of India News Bureau. Almatti धरणातून पाणी विसर्ग वाढवला. अलमट्टी धरणातून खालील बाजूस जात असलेले पाणी सोडले जात आहे. वारणा, कृष्णा, पंचगंगा, दूधगंगा अशा महाराष्ट्रातून प्रवाहित होत असलेल्या नद्या खाली कर्नाटकात अलमट्टी धरणामध्ये मिळतात. धरण क्षेत्रात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे नदीपात्रात पाण्याची पातळी वाढत चालली आहे. यामुळे खाली कर्नाटकात त्याचा परिणाम होत आहे. Police of India News Bureau, Almatti, Karnataka.